अंमलीपदार्थविरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने अंमलीपदार्थीन म्हणून राबवत असताना दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हवालदार आनंद देसाई यांना माहिती मिळाली होती की दोन इसम एम डी अंमली पदार्थ विकणे करण्याकरता चित्रस पोलिसांच्या हातीमध्ये येणार आहे त्याप्रमाणे आपण ट्रॅप आयोजित केला होता त्यामध्ये आपण दोन इसमांना ताब्यात घेतलेला गे आहे सव्वीस तारखेला आरोपींना मी मोहीन निर्बान राहणार रोड ठाणे आणि मोहम्मद नागोरी राहणार रोड ठाणे या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून आपण जवळपास एकशे बावन्न पॉईंट पाच वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ हस्तगत केलेला आहे आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध चित्रपट पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आरोपींची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी तो मुद्देमाल कोणाकडून आणलेला आहे -कु� कोणाला विक्री करणार होती त्यांच्यातून साथीदार कोण आहेत याचा संपूर्ण तपास सध्या चालू आहे हा जवळपास पंचवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल आहे एकशे बावन्न पॉईंट पाच एम डी ग्रॅम एम डीचा यांची मोडस अशी आहे की मोठ्या प्रमाणावर जे विक्रेते आहेत यांना माल सप्लाय करायचा आणि त्या माध्यमातून मग सप्लाय केलेला माल खालची ग्राउंड लेवलला तो विक्री केला जाईल अशा पद्धतीने त्यांचं कामकाज चालू असतं सदरची एम डी विक्री तर त्यांच्या ताब्यात एक बाईक होती ती बाईक देखील आपण जप्त केलेली आहे